असंच नाही रे, वाया जाते ना कोणी का.
बेंबाळ नीता माऊलीची वाडी आंब्याची.
तुझं नाव तुझं नाव मिश्रा. मिश्रा नाव काय?
हे घर हे नीता माऊलीचं शेतातील शेतातील घर, Farm house.
फार्म हाऊस. आणि हे आंबा, ही आंब्याची वाडी.
ही आंब्याची वाडी. अतिशय मोठे मोठे आंबे आहेत.
शंभर दीडशे झाडं आहेत. आवळ्याचे दहा झाडं आहेत. तिकडे आवळा आहे, जांब आहे, विहीर आहे तिकडे.
बरं बरं. हां हां हां. पाण्याला काही कमी नाही.
यांचे घेणे किती सुंदर बसले आहे ते फॅमिली.
हो हो.
झूम करून घ्यावं लागेल.
<laughs>
पाण्याला सगळं जाम, पण इथे कोणी चांगला चौकीदार नाही आहे. नीता प्रभाकरराव पुल्लीवार, प्रभाकर आणि मनोहर या दोन्ही भावांनी वडिलांच्या नावाने दोन एकर दवाखान्याची जागा दान केली आहे, ताकी पेशंट इथे आमच्या वाडीमध्ये येतील. तर याचं उद्घाटन सुधीर मुनगंटीवार पालकमंत्री यांच्या हस्ते झालं. दोन एकर दवाखान्याची मोठी विस्तृत जागा, हा दवाखाना. आणि या चलो बेंबाळ, बेंबाळ नाव कसं ठेवलं की बेंबाळ. हळूहळू घ्या. आता आमचं घर आलं, संपतं इथे आता. आता हा बौद्ध मोहल्ला संपला आहे आणि आता आपलं घर लागेल, जुना पुल्लीवारांचा वाडा. हम्म, इथून आमचं घर सुरू आता पूर्ण पडू नये. हे काकाच्या आणि माझ्या वडिलांच्या नावाने ही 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 पूर्ण जमीन, मोठा वाडा त्या थांबा इथे थांबून जा. हे आमचं घर, पूर्ण वाडा हा पूर्ण तिथपर्यंत आहे. आणि आता इथे सगळं पडल्यामुळे काही राहिलं नाही. इथे आम्ही या घरात खेळलो आहे, नांदलो आहे, पण आता सगळं संपलं. हे बघा, ही गुजरी चौक, इथे भाजी बाजार बसते. हे ग्रामपंचायत, याच ग्रामपंचायतमध्ये खेळलो. आई इथे शारदा देवी मांडायची. आणि हे आमचं मंदिर. हां गाडी, हां हे आमचं मेन. चला दादा, गोल तिकडे, गोल डावीकडे, हळू इकडे गोल. हे आता इथे कोमटी मोहल्ला सुरू झाला. हे आमचं जुनं मंदिर.
हां
हा, हे जुनं मंदिर, हे घ्या, हे हे घ्या, महादेवाचं जुनं मंदिर आहे.
हां, महादेवाचं दिसतंय. गणपती बाप्पा किती छान आहे.
हा, छान छान आहे. हे जुनं मंदिर पुल्लीवार माऊलीचं.
पुल्लीवार माऊलीचं हे जुनं मंदिर आहे पहिलं.
आता झूम करा गणपती बाप्पाचं.
गणपती बाप्पा मोरया.
आतमध्ये महादेव आहे.
हां.
चला बोला पार्वती पते हर हर विवेकानंद विद्यालय, माऊलींनी इथे तीस वर्ष शिकवलंय.
हर हर महा.
चला, ही शाळा.
अजून आहे.
हा, दहावीची परीक्षा चालू आहे आणि आम्ही शिवरात्री वारीला माऊलीचं गाव.
अबे
हा चला, आल या सगळ्या वारकरी भेटीला आले. साईडला लावून इकडे लाव, थांबून द्या, मी उघडून हेच असं काय हे आमचं सगळे उभे राहायचं आपण एक ग्रुप ऐका ऐका, हे बा, हे घर आहे एकोणीसशे ऐंशी मधलं आणि गावातून या माऊलीला, आवटी माऊली, या गावातून गेलो आम्ही, बौद्ध मूल्यातून गेलो, जुना पडका वाडा दाखवला. उघडीच जागा आमची गावात आहे. पण आमचा चुलत भाऊ फॉरेनला गेला, माझ्या भावांना वेळ नाही एवढं काढायला, त्यामुळे गावातही एवढीच जागा आहे. पण माझ्या वडिलांनी म्हटलं की वडिलोपार्जित वडिलां आजोबाची नको, म्हणून इथे स्वतःही दोन एकर जागा घेतली, शाळेला दिली आहे. येताना दवाखान्याला दान दिली दोन एकर जागा आजोबाच्या नावाने माझ्या वडिलांनी. आणि समोर आमराई दीडशे आंबे, पन्ना याचे झाड आहे जांभाचे, आणि दहा बारा आवळ्याचे, दहा बारा चिंचाचे. म्हणजे आमच्या काळात चाळीस गु चाळीस गुलाबाचे झाड, म्हणजे वाडी म्हणजे वाडीच एवढी दोन एकर. ते आता वाडी यांना दाखवून आणली, आता ती वाडी एवढी हे नाही, ज्यांनी घेतली बटईनी तो काही चांगला करत नाही. आणि आमची माझं लग्न झालं ब्याण्णव मध्ये, इथून पेंडॉल तर हे पूर्ण पूर्ण इथे पूर्ण पेंडॉल, पाच हजार लाडू केला होता, चार पाच ड्रम, आणि मागे एवढीच जागा ते आहे.
मागे पडे, पुढे पडे, हे पडे.
तर कशी वेड्यासारखी करायला लागली आई. तर बाबा म्हणा ठीक आहे बाई, तुझी इच्छा पूर्ण करतो. गावात मोठं मंदिर आहे आमचं, पण एस सी समाजाने एस सी समाजाने त्या काळात चपला टाकल्या होत्या. आई खूप रडली, का एवढं काहून भांडतात, जातीपाती काहून करता, आम्ही ब्राह्मण आहे तर असं तुम्हाला कधी दाखवलं का? आता ही गोलकर बाई आमच्या घरात येऊन जेवे, आमच्या घरात हा हा आमचा हा आमचा भाऊ उभा राहा, याचं लग्न आम्ही मी पाचवीत होती याच्या लग्नात. हा दिलीप भाऊ आहे, हा दिलीप भाऊ अजूनही आमचं हे साम्राज्य, लाकूड फाटा सगळं हा साम्राज्य. बहीण इथं आलो की आम्ही याच्या घरी जेवतो आता. पण तो काळ बामणाचा वाडा म्हणलं तर धाक, वीस वीस नोकर, राईस मिलचा हा पहिला राईस मिल चालू आहे, बारीक बुरीक दिसते तेव्हा तगडा होता. तर राईस मिल चालू आहे, राईस मिल आता उघडून यांना दाखव. पण आता पडून गेलं ना, आई ढसढस रडली. आता राई दे म्हणे कृष्ण पाहिल म्हणे, याला म्हणे कृष्णाची जोपासना कर, पाच हजार महिना दे. हा बाबा गेले सहा पासून हा पूर्ण पाहत आहे. पण आम्ही दोन वर्षापूर्वी दिवाळी इथंच केली जी. घरचं लक्ष्मीपूजन झालं की आम्ही माहेरवासाला आठ दिवस. आता गाई म्हशी हा पाहते.